किल्ल्याला गस चढली आणि शिंगाच्या आमटीला आमटीला फोडणीला फोडणी पडली म्हण.
म्हणजे
बाराला.
तुझ्याची टांग बघ मी केलं.
दम द्यायचं राहू दे, सगळ्याचा दम चाललाय इथं.
ते कसं झाले?
सांग की ग. जेवणावर ताव मारायला.
हॅलो, आता मी 2025मध्ये एक नवीन गोष्ट ट्राय करते. हा, आता माझ्यासाठी ती गोष्ट नवीन आहे. ब्लॉग करायचा प्रयत्न करते मी. हा, आता छोटे मोठे मी बनवत असते, पण यूट्यूबसाठी मोठा ब्लॉग मी पहिल्यांदा बनवते. याचं आणखीन एक कारण आहे. मी जुनं ते सोनं असतं हे चॅलेंज घेतलं आहे आणि त्या व्हिडिओखाली एवढे कमेंट येतात की तुझं सेटअप कुठं आहे, तू व्हिडिओ कसे बनवतेस, बिहाइंड the scene काय असतं, किंवा तू रेसिपी कुणाकडून घेतेस, किंवा तू छान करतेस वगैरे वगैरे अशा गोष्टी येत असतात. तर म्हटलं ठीक आहे, बिहाइंड the scene असेल किंवा कसे व्हिडिओ होतात, कुठे होतात, सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळतील. बाकी आता ऑफिसचं काम तर माझं हे झालेलं आहे आणि मी इथून घरी जाईन, नाही माझ्या घरी नाही, माझ्या आजीच्या घरी जाईन आणि तिथे हे सगळे व्हिडिओ शूट होतात शेतामध्ये. तर चला भेटूयात एक थोड्या वेळात आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि असे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का हे देखील मला कमेंटमध्ये कळवा. मिळाली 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 चिंचेच्या फुलाची भाजी. आता आम्ही जुनं ते सोनं सेगमेंट सुरू केलंय ना, तर त्यासाठी बऱ्याच वेळा मी सांगितलंय व्हिडिओमध्ये की तुमच्याकडे अशा काही रेसिपीज असतील तर त्या DM करा. आणि खरंच एवढे सारे DM मला आलेत ना, आता तेच इथून पुढच्या ज्या सगळ्या रेसिपीज असतील ना त्या तुम्ही ज्या DM केलेल्या आहेत फक्त त्या असतील. चिंचेच्या फुलाची भाजी.
The next day.
आता जुनं ते सोनं हे जे चॅलेंज मी सुरू केलंय ना ते एका व्यक्तीच्या जीवावर सुरू केलंय. आय हे सगळं म्हणजे मला बऱ्याच गोष्टी माहित नाहीये त्या कशा करायच्या काय करायच्या. जसं आता माझा जो व्हिडिओ येणार आहे माडग्याचा, नाही माहितीये मला माडगं कसं करतात. तर हा DM मध्ये मला रेसिपी आली होती, पण डिटेलमध्ये जे काम आहे ना ते नक्की कसं करायचं असतं, काय करायचं असतं, इथून सगळं ते होतं. हा, जसं की हे इथं थोडंसं काम चाललंय.
हे बघायचं काम चाललंय.
<laughs>
हे धरून तर बस.
व्हिडिओ मध्ये तर दिसून ते काम करताना जरा.
बरोबर नाही.
3 वाजता?
होय, 3 वाजता उठत होतो.
आणि झोपायचं कधी रात्री?
11ला.
रात्रीचा 11ला?
होय. किल्ल्याला गस चढली आणि शिंगाच्या आमटीला आमटीला फोडणीला फोडणी पडली म्हण.
म्हणजे
बाराला. बाराला जेवण बाराला दळप दळून शेणी बाराला जेवण व्हायचं होते.
काय कळलं नाही मला. रात्री?
होय.
काय सकाळी 12?
दळून शेणी दळप.
रात्री 12ला.
तिला वाटतं तिला सांगा उलट फिरवत नाहीत काय?
नाही, उलट नाही फिरवत. खर तर हे बिहाइंड the scene आहे. हा व्हिडिओ ऑलरेडी शूट करून झालाय. शूट आता नक्की कसं झालं ते तुम्हाला कळेलच. एक थोड्या दिवसात तो व्हिडिओ जो आहे ना तो पोस्ट होईल. पण खरंच जात्यावरती दळणं ना जेवढं सोपं वाटतं तेवढं अजिबात नाहीये. आणि अशा माणसं असणे तर अजिबात नाहीये, कारण एकटीने गेलं जातं हालत नाहीये. सगळं कसं करायचं त्याची रेसिपी तर तुम्हाला अर्थातच थोड्या दिवसात मिळणार आहे. पण माडग्याचं सूप कसं करायचं नाही या पोरीला सांगा. टाक ना, मला पण टाक. माडग्यावरती ती थोडीशी चटणी टाकतेय आणि त्यामुळे ती सूप सारखं टेस्ट करताय. आणि खरंच ते सूप आपल्या आपल्या ट्रॅडिशनल मधलं सूपच आहे असं म्हणलं तरी चालेल. खरंच भारी झालाय. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. एक 2 दिवसात मी पोस्ट करेन, वेट करा थोडासा. आणि हा देखील व्हिडिओ पूर्ण बघा, कारण थोडासा ट्विस्ट आहे एंडिंगला. कारण आज संध्याकाळी काहीतरी मस्त प्लॅन केलाय आम्ही.
मस्त प्लॅन.
<laughs> पण पूर्ण झाला तर खरं.
दोघी पण.
हे व्हिडिओ मध्ये मी एकटी फक्त खाताना दिसते, त्याच्या पाठीमागे किती खादाड लोक असतात हे दिसतंय तुम्हाला. तिघेच्या तिघी एवढीशीच भाजी आहे, त्या भाजीवरती तुटून पडल्यात.
अरे तू बनवल्यास ती कसं आहे बघायला खायला आम्ही.
कशी आहे?
एकदम मस्त.
मस्त झाले ना?
कमी पडेल की आम्हाला एवढे.
तेच प्रॉब्लेम असा झालाय की मी जी भाजी बनवली होती ना, पातरीची भाजी बनवली होती आणि मला वाटलं होतं की थोडं जास्त प्रमाणात मिळेल, होईल. भाजी पूर्ण बुट्टी भरून मी आणली होती, पण ती शिजून एवढीशीच झाली आहे, एकच व्यक्ती खाईल असं झालंय. आणि तेवढ्यात आम्ही 4 जण खातो. भेटू थोड्या वेळात. आता मी तुम्हाला सांगितलेलं की संध्याकाळी काहीतरी आपलं स्पेशल असणार आहे आणि ते स्पेशल हे आहे, म्हणजेच आपण बिर्याणी करतोय, व्हेज बिर्याणी. आता प्लीज असं म्हणू नका की व्हेज बिर्याणी वगैरे असं काही नसतं, तर असतं आणि ते नक्की कसं असतं तुम्हाला दाखवते. चला जाऊयात, आपल्याला तिथे जावं लागणार आहे. त्या बागेत जायचंय, नाळीच्या बागेमध्ये, आणि तिथं सगळं जी काही प्रोसेस आहे ना आपली ती होणार आहे. गाजरं काढायला लागलेत शेतामध्ये आणि जे लोक गाजरं काढायला तिथे थांबलेत ना, भरपूर म्हणजे तिथं जिथं करायचंय आपल्याला बिर्याणी तिथेच ते सगळे लोक थांबले, त्यांची गाडी वगैरे तिथे लावली. ते तो जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला काहीही करता येणार नाहीये.
ती बिचारीला आताच पाणी सुटायला तोंडाला.
आणि माझ्यासोबत हे दोन कार्टून आहेत जे चिराचिरीचं काम करतायत.
हाय.
आता आपली बिर्याणी जी आहे ना ती ऑलमोस्ट तयार होत आली आहे. हा, म्हणजे इथे दम द्यायला ठेवलाय आणि इकडे सगळी साफसफाई आणि हा थोडासा भात जो आहे तो राहिलेला आहे, तो पूनम घरी घेऊन चालली आहे.
तुझ्या बाना.
<laughs> तिकडे सगळ्या तिथे हे सगळ्यात छोट मेंबर जे आहे त्याला कधी एकदा भात मिळेल असं झालंय.
बिचारा करायपासून भुकाचा आहे तेव्हापासून भुकाचा आहे अजून.
बरं, तुला बिर्याणी सोबत काय पाहिजे? काय काय पाहिजे होतं?
कुर्मा.
कुर्मा आणि काय? आंबोळी.
तिला पाहिजे
<laughs> अगं वर मग की आहे. बिर्याणी सोबत काय पाहिजे होतं?
झोप. सध्या झोप पाहिजे झाली.
कुर्मा पाहिजे होता.
दम द्यायचं राहू दे, सगळ्याचा दम चाललाय इथं खाण्यासाठी. अगं मोकळी ताटं घेऊन का बसल्यास? आणलं किती पातेलं.
आज मोकळीच ताटाने पोट भरायचंय.
अजून असं कोशिंबीर घ्यायचं.
राहू दे आता, आज फक्त कोशिंबीर खावा.
ए बाई, दुधी भोपळा नको.
ए मी कोशिंबीर वाढतो काय? ए नीला व्हिडिओ.
होय होय होय. अगे थांब ना पहिला. दही कमी पडली का कोशिंबीर मध्ये?
मग फारच कमी पडली.
कमी कर, कमी कर, मला मी भोपळा खात नाही.
भोपळा नाही काकडी
भोपळा नाही
<laughs>
धर, पाहिजे काय? लेमन गोळी. हाय पूनम दीदी.
चला, ऑलरेडी बिर्याणी तयार आहे आता.
ए इथे इथे.
वा, Biryani is ready. Not ready. अजून पोट भरायचंय.
पहिला ताट माझाच लागत आहे अशा रीतीने.
वा वा, ते खालचं जर मसाला वाढ,
ए बिर्याणी झाला की मसाले भात?
मसाला वाढ, मसाला, कांदा कांदा वाढ. अगं वरचा कांदा पण दे की जरा.
मसाला घाल ना तिला पहिला. घाल सगळा कांदा वेचून तिला.
मग कांदा तीच खायला दे तिला पहिला कांदा. हे वरचं लाल कांदा.
कसं झालं पुणे?
मस्त,
खरं?
एक नंबर.
ए सोरे, कसं झाले?
कसं झाले नीला?
भारी झालं. मी केलं ना.
कॉन्ट्रीब्युशन किती जणांचं होतं त्यात?
माझं.
तुझ्या सांग.
बघ, मी केलं.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
जरा सांगा, खरं सांगा ग, खरं बोला ग जरा.
आम्ही काय केलंय?
आम्ही केलोय. तू सांग सगळ्यात मोठे. आ? सांग की ग.
जेवणावर ताव मारायला.
जेवण झाल्यावर सांगतो.
आणि हा त्यासोबतच आजचा हा दिवस जो आहे तो फुल प्रोडक्टिव्ह होता, म्हणून आज हा ब्लॉग करायचा ठरवला. पहिला ब्लॉग आहे. काही चुकलं असेल बिकलं असेल तर थोडंसं इग्नोर करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वरा, काय सांगणार? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां, आणि कमेंट पण करा.
आणि कमेंट पण करा.
बाय.
बाय.